व्यंगचित्र प्रदर्शनासाठी म्हणून आज इथं मी आले होते. खरं तर ही सगळी व्यंगचित्र सध्याच्या महाराष्ट्राच्या राजकारणावर भाष्य करणारी आहेत. त्यातली काही काही व्यंगचित्र तर फार म्हणजे सुंदर होती, नार्वेकरांच्या संदर्भाने असणारं असेल किंवा काय पद्धतीचं राजकारण इथे चाललेलं आहे. हे चल रे खोक्या टुनुक टुनुक, म्हणजे आम्ही आमच्या लेकरांना शिकवलं चल रे भोपळ्या टुनुक टुनुक, आणि हे नवं राजकारण जे नवी संस्कृती रुजवत आहे चल रे खोक्या टुनुक टुनुक, ही अशी इतकी छान छान व्यंगचित्र जी थेटपणाने वर्मावर बोट ठेवणारी या सगळ्या व्यंगचित्रांच्या प्रदर्शनाला भेट देत सन्मान्य पक्षप्रमुखांनी दिलेला सदिच्छा संदेश की अमित पापळांच्या सारखे जे चित्रकार आहेत, जे इथल्या व्यवस्थेवर भाष्य करतात, इथल्या व्यवस्थेला थेटपणे त्यांच्या वर्मावर बोट ठेवून त्यांना आरसा दाखवण्याचा एक धाडसी प्रयत्न करतात, अशा चित्रकारांच्या पाठीशी शिवसेना कायमच उभी आहे. कारण शिवसेना प्रमुख वंदनीय बाळासाहेब हे स्वतः चित्रकार, कलाकार आणि या सगळ्या कलेची कदर करणारे. त्यामुळे अमित पापळांच्या पाठीशी कलाकार म्हणून, पाठीशी म्हटल्यावर पुन्हा अजून त्याला राजकीय रंग दिला जाईल, की एका कलाकाराच्या पाठीशी उभं राहिलं पाहिजे आणि कलेला नुसता राजाश्रय नाही तर लोकाश्रयसुद्धा असला पाहिजे, यासाठी म्हणून आजची ही उपस्थिती होती. पण त्यासोबतच माध्यमांशी संवाद साधताना एक दोन तीन मुद्दे जरा घेतले पाहिजेत. कालच्या महापत्रकार परिषदेनंतर एक सारवासारव परिषद श्रीयुत नार्वेकरांनी घेतली. नार्वेकरांची कालची सारवासारव परिषद म्हणजे बूंद से गई सो हौद से नहीं आती है, पण त्यांनी ती भरून काढायचा ते प्रयत्न करत होते आणि ते सांगत होते की हा कागद दिला का, तो कागद दिला का. तर त्यांना दोन तीन प्रश्न मला समजलंच नाही की त्यांना कदाचित अजूनही म्हणजे इतकं उघडं पडल्यानंतरही खरं तर एका अर्थाने भाजपाने आणि शिंदे गटाने नार्वेकरांचा राजकीय बळी घेतला आहे. कारण हे सगळं काल उघडं पडल्यानंतर नार्वेकरांची सगळी राजकीय कारकीर्द एका अर्थाने संपुष्टात आल्यासारखी आहे, कारण लोक आता पुन्हा कधीही नार्वेकरांवर विश्वास ठेवणार नाही. परंतु नार्वेकर जर म्हणाले की तुम्ही कुठला कागद सादर केला, कुठला नाही सादर केला, तर 2013च्या घटनेचा कागद काल महापत्रकार परिषदेमध्ये जो दाखवला गेला त्यामध्ये स्पष्टपणे निवडणूक आयोगाची पोच आहे आणि निवडणूक आयोगाची पोच देताना झालेली निवडणूक 2013, ड्यू डेट 2018, अनिल परब साहेबांनी अक्षरशः लेझर लाईटवर त्या तारखा दाखवल्या. नुसत्या तारखा नाही तर एकूण 186 पाने असलेली ती फाईल सादर केली, हे सुद्धा त्याच्यामध्ये स्पष्ट केलं गेलं. त्याच्याही उपर तरीही नार्वेकरांना गिरे तो भी नाक उपर असं करत जर बोलायचं असेल तर नार्वेकर साहेबांनी हे जरा समजून घ्यावं की समजा 2013च्या नंतर किंवा 2018च्या नंतर जर त्यांना फक्त 99चीच घटना मान्य करायची असेल आणि पुढची घटनाच मान्य करायची नाही, म्हणजे इलेक्शन कमिशनचा कागद दाखवल्यावर सुद्धा स्वतःचाच खोटारडेपणाचा जर कांगावा करायचा असेल तर मग काही प्रश्न उरतात की 1999ला, 2009ला, 2011ला, 2013ला एकदाही एकनाथ शिंदे साहेब हे नेतेही नाहीत आणि उपनेतेही नाहीत. जर तुम्ही 99चं मान्य कराल तर तेव्हा तर शिंदे साहेब नेते पण नाहीत आणि उपनेते पण नाहीत, मग कसं काय ते मान्य करता येईल बरं? विशेष गोष्ट अशी आहे की मला रामदास कदमांबद्दल वाईट वाटलं, कारण मीही सगळं नव्याने अनुभवत होते की रामदास कदम साहेब त्या सगळ्यांच्यामध्ये अरे क्रमांक 1च्या खुर्चीवर बसणारा माणूस, क्रमांक 5च्या खुर्चीवर बसणारे एकनाथ शिंदे आता त्यांच्या पुढे आलेत आणि त्यांचं बॉसिंग करतायत आणि त्यांना बोलताच येत नाही. कीर्तिकर साहेब आता क्रमांक 1 वरचे क्रमांक 5 वर गेलेले आहेत. असो, दुसरा प्रश्न की नाही नाही तरीही आम्हाला मान्यच नाही. जर 99ची घटना तुम्ही मान्य करत असाल तर याचा अर्थ 11, 13, 19 या दरम्यानच्या काळात जेवढ्या काही इलेक्शन झाल्या त्या इलेक्शन्सच्या काळातले सगळे AB form तुम्ही अवैध ठरवणार का? मग जे 40 गद्दार गँगमध्ये गेलेले लोक आहेत त्यांची आमदारकीसुद्धा अवैध होईल, मग त्यांनी वापरलेला आमदारकीचा निधी अवैध होईल. तिसरी गोष्ट, जर पक्षप्रमुख उद्धव साहेब नाहीत, तुम्ही 99चीच घटना गृहीत धरणार आहात, 99चंच तुम्हाला सगळं मान्य आहे आणि पक्ष शिंदेंचाच आहे असं जर मान्य करायचं असेल तर मग अमित शहा बोलणी करण्यासाठी मातोश्रीचे उंबरे का झिजवतात? मग अमित शहानी टेंभी नाक्यावर जाऊन बोलणी करायला पाहिजे होती, आमचा भाचा श्रीकांत शिंदेशी बोलणी करायला पाहिजे होती, किंवा जे बोलघेवडे रोज दिसतात मीडियाच्या समोर, जे खोक्यांमधून 70-72व्या मजल्यांवरती घरे बिरे घेतात, अशा बोलघेवड्यांच्या घरी जाऊन ती बोलणी अमित शहांनी करायला पाहिजे होती, तीही केली नाही. चौथा प्रश्न, तरीही वाटतंय त्यांना या तीन प्रश्नांच्या नंतरही त्यांना असं वाटतं की नाही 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 तरीसुद्धा आमचंच खरं आहे. जर मग तुमचंच खरं आहे आणि निवडणूक आयोगाकडे एवढा कागद दाखवू नये की नाही नाही कागद पोचलाच नाही, तर मग निवडणूक आयोगाने आत्तापर्यंत आम्हाला अनियमितता दाखवत 1999 नंतर लगेच पक्ष गोठवला असता, चिन्ह गोठवलं असतं, कदाचित आम्हाला शोकॉज पाठवली असती, त्रुटी दाखवा म्हटलं असतं, उणिवा दूर करा म्हटलं असतं, कागदोपत्री व्यवहार केला असता. 99च्या नंतर तो एकही कागदोपत्री व्यवहार निवडणूक आयोगाकडून आमच्यासोबत का बरं झाला नाही? असे अनेक प्रश्न आहेत, त्यावर आम्ही लढत राहू, त्यावर आम्ही बोलत राहू. परंतु आज एक महत्त्वाची गोष्ट आपल्या सगळ्यांच्यासोबत अजून एक शेअर केली पाहिजे. काही दिवसांपूर्वी राज्याचे मुख्य सचिव इथे आले आणि त्यांनी एक जाहीर कार्यक्रम घेतला आणि त्या जाहीर कार्यक्रम घेताना ते असं म्हणाले की आता लवकरच आम्ही बालगंधर्वसुद्धा पाडणार आहोत. म्हणजे पाडापाडीची कामं करायची आणि प्रत्येक गोष्टीतनं पैसा मिळवायचा हेच ठरलंय का ध्येय? बालगंधर्व जमीनदोस्त करायला बालगंधर्वचा काय प्रॉब्लेम आहे? ना इथे कुठे लिकेज आहे, ना इथे कुठे पाणी गळतंय, ना कुठे काही अडचण आहे. बरं, बालगंधर्व आम्ही आचारसंहितेमध्ये पाडू आणि ते पुन्हा बांधायला आम्हाला 3 वर्ष लागतील, पण त्या 3 वर्षाच्या काळामध्ये इथल्या कलाकारांचं काय होईल? इथं जे जे लोक नाटकं सादर करण्यासाठी येतात त्यांचं काय होईल? निर्मिती संस्थांचं काय होईल? ज्या नाट्यसंस्था आहे, जे नाट्यदिग्दर्शक, नाट्यकलाकार, नाट्यनिर्माते अनेक प्रकारचे, कारण ह्या सगळ्या लोकांची रोजीरोटी आणि या सगळ्या लोकांचं एकूण जीवनमान ज्या बालगंधर्वावर अवलंबून आहे त्यांचं काय होईल? या सगळ्यांचा विचार या मंडळींनी केलाय का? 3 वर्षात पर्यायी व्यवस्था काय असणार आहे? म्हणजे फक्त आम्ही हे पाडू, आम्ही ते पाडू, आम्ही गरज नसताना इकडे मेट्रो, तिकडे रेल्वे, तिकडे गेट, इकडे रस्ता, अशा सगळ्या गोष्टी आम्ही करत राहू आणि घडमोड आणि सरकार धड अशी सगळी पद्धत करत राहू, तर हे चालणार नाही. बालगंधर्वची गरज नसताना अशा पद्धतीने पाडकाम करण्याची भाषा या कार्यक्रमात येऊन करणं मुख्य सचिवांनी हे अत्यंत चुकीचं आहे आणि वेळ पडली तर बालगंधर्वच्यासाठी आम्हाला मोठं आंदोलन भविष्यात उभं करावं लागेल, हे याचीसुद्धा नोंद घेतली पाहिजे सरकारने. आणि एक अनाऊन्समेंट मी आज करत नाही, त्याच्यासाठी मी 2 दिवसांनी एक वेगळी पत्रकार परिषद घेईल, कारण अजून त्याच्यातल्या मला बऱ्याचशा गोष्टी वर्क करायच्या आहेत. परंतु लवकरच काल जी महापत्रकार परिषद झाली त्या महापत्रकार परिषद आणि जनता न्यायालयाच्या नंतर हा जो एकूण निकाल आहे तो निकाल जनतेमध्ये घेऊन जाण्याच्यासाठी साधारणतः 26 जानेवारीपासून एक मोठा राज्यव्यापी दौरा पक्षाकडून आखला जात आहे. त्या दौऱ्याच्या संदर्भाने मी विस्तृत नंतर आपल्याशी बोलेन.
नार्वेकरांनी जो निकाल दिला त्यावर शर्मिला ठाकरेंनी प्रतिक्रिया देताना असं म्हटलंय की ज्या माणसामुळे शिवसेनेचे दिग्गज नेते बाहेर पडले त्याच माणसाच्या हातातून पक्ष सुटला.
जाऊ दे, काय आहे माहिती आहे का, काय बोललं याच्यापेक्षा कोण बोललं याला फार महत्त्व असतं. महत्त्वाच्या व्यक्तींनी बोलल्यावर आपण त्याला महत्त्व द्यावं, बिनमहत्त्वाच्या व्यक्तींनी बोलल्यावर इतकं लक्षात घेऊ नये.
ठाकरेंच्या परिवाराच्या सदस्य आहेत त्या, जवळून त्यांनी सगळं तेव्हाच राजकारण पाहिलं.
काय मला फारशी ओळख नाही आहे त्यांची.
मुंबईत 6 पैकी 4 जागा ज्या आहेत त्या भाजप लढवणार आहे, तर 2 जागा शिंदे गटाला मिळणार आहे. काय वाटतं?
आता याच्यात मी मागेही सांगितलं, हे बघा, ज्यांना वाईट वाटायचं आहे, ज्यांच्यावर इतकी वाईट वेळ आलेली आहे, त्यांनी त्या वाईट वेळेसाठी वाईट वाटून घेण्याच्या आधी जर आपल्यालाच वाईट वाटत असेल तर याच्यापेक्षा अजून वाईट दुसरं काय असेल? मला वाटतं त्यांना काहीच वाईट वाटत नाहीये त्या गोष्टीचं. ते तर सगळे भाजपाची पालखी वाहण्यासाठी आणि भाजपाच्या पालखीचे भोई होण्यासाठी आतुर झालेले आहेत. म्हणजे मी आत्तापर्यंत कधीही शिवसैनिकांच्या गळ्यामध्ये शिवसेनेच्या पक्षचिन्हाच्या व्यतिरिक्त दुसरा गमछा बघितला नव्हता, पण आजच मी एक गमछा बघितला की सन्मान्य मुख्यमंत्री शिंदे साहेबांच्या गळ्यात कमळाचा गमछा बघितला. तर हे सगळं द्योतक आहे की यांनी शिवसेना कशा पद्धतीने गुजरात्यांना नेऊन विकायचा डाव केलेला आहे, हेच त्याचं द्योतक आहे.
सुशीलकुमार शिंदे आणि प्रणिती,
ठाकरे गट किती लोकसभा लढवणार मुंबईमध्ये?
माफ करा,
ठाकरे गट मुंबईमध्ये किती लोकसभा लढवणार सहापैकी?
नाही नाही, आम्ही किती लोकसभा लढवणार किंवा आम्ही किती विधानसभा लढवणार हे येणाऱ्या काळात स्पष्ट होईलच. कारण अजूनही जागा वाटपाची जी अधिकृत चर्चा आहे किंवा अधिकृत फेऱ्या आहेत त्या अजूनही नीटशा झालेल्या नाहीत. आणि मला असं वाटतं की जागा वाटपाची जी घोषणा असते ती पक्षश्रेष्ठींच्या पातळीची गोष्ट आहे. सो त्यावर मी भाष्य करणं अजिबात उचित नाही.
सुशील कुमारांचा 2 वेळा पराभव झाला.
काँग्रेसच्या पालखीची भोई वाहनं असं काही होणार नाही, म्हणजे जसं शिंदे गटात झालेलं आहे तसं ठाकरे गटाचं काँग्रेससोबत होणार नाही का? अशी काय
नाही नाही, आम्ही काँग्रेसच्या पालखीचे भोई होण्याचं काही कारण नाही, कारण काँग्रेसमधले जे काही भोई आहेत ते शिंदे साहेबांनी ऑलरेडी सोबत नेलेत. कालच एक भोई ते घेऊन गेलेले आहेत, त्यामुळे असं काही होणार नाही, काळजी करू नका.
सुशीलकुमार शिंदेचा 2 वेळा पराभव झाला, त्याबरोबर प्रणिती शिंदेला देखील आता भाजप काँग्रेस भाजपकडून ऑफर आली दोघांना, असा गौप्यस्फोट केला सुशीलकुमार शिंदेनी.
नाही नाही, ऑफर तर सगळ्यांना येत राहतात, ऑफर आमच्यातल्याही अनेकांना येत राहतात. कारण काय आहे, भाजपचा प्रॉब्लेम काय आहे, मी मागेही म्हटलं की चाणक्य नेते घडवत असतात. सन्मान्य शरद पवार साहेब असतील किंवा वंदनीय बाळासाहेब असतील, यांनी नेते घडवले, त्यामुळे त्यांच्या पक्षात दिग्गज नेते आहेत. भाजपा ज्याच्या हातात दिलेली आहे, महाराष्ट्र भाजपा ज्या देवेंद्र भाऊंच्या हातात दिलेली आहे, त्या देवेंद्रजींनी नेते घडवलेच नाहीत, त्यांनी दुसऱ्यांचे नेते चोरलेले आहेत आणि चोरून चोरून नेते आणून ते पक्ष वाढवायचा प्रयत्न करत आहेत. त्यामुळे त्याच्यासाठी त्यांना दरवेळेला वेगवेगळ्या पक्षातल्या लोकांना ऑफर द्यावी लागते. तशीच ऑफर त्यांनी सुशीलकुमार शिंदेंना दिली असेल.
तुम्हाला कधी आली का ऑफर?
काय आहे माहिती आहे का, निष्ठावंतांना ऑफर द्यायला सुद्धा ताकद लागते, फार हिंमत लागते.
तुम्ही कल्याणमधून लढणार आहात का, अशी मागणी होती.
मी काल त्याच्यावर फार विस्तृतपणे मला वाटतं एका वाहिनीवर भूमिका मांडलेली आहे. ज्या लोकांनी ही मागणी केली त्यांच्या मागणीचा, त्यांच्या भावनेचा मी आदर करते. कार्यकर्त्यांच्या सहकाऱ्यांच्या त्या भावना असू शकतात, परंतु माझा स्वतःचा कुठलाही मतदारसंघ ठरलेला नाही. मी टीमसाठी खेळण्यामध्ये विश्वास ठेवणाऱ्यांपैकी आहे आणि मला असं वाटतं की आत्ता टीमला जर माझी गरज आहे तर मी राज्यभर फिरलं पाहिजे, मी राज्यभर काम केलं पाहिजे. आणि आमच्याकडे कल्याण असेल, वाशिम यवतमाळ असेल, अमरावती असेल, संभाजीनगर असेल किंवा धाराशिव असेल, परभणी असेल, कुठल्याही मतदारसंघामध्ये उमेदवार कुणीही असो, लढणारा प्रत्येक शिवसैनिक हा त्या प्रत्येक जागेवर उद्धव बाळासाहेब ठाकरे उभे आहेत हीच मानसिकता ठेवून त्वेषाने लढणार आहे.
सकाळच्या व्हिडिओवरती तुम्ही जो ट्विट केला, काय म्हणायचं होतं?
नाही, नाही, सकाळचा व्हिडिओ काही नाही, सकाळी सकाळी पॉझिटिव्ह वाईब्स असाव्यात म्हणून, आणि खूप काळजी असते आपल्याला आपल्या सगळ्याच भावंडांची, म्हणजे देवेंद्र भाऊंबद्दल पण काळजी करण्यासारखंच आहे ना. 2-3 पक्ष फोडले, एवढी इमेज खराब करून घेतली, म्हणजे एवढी सगळी स्वतःची सगळीकडनं नाचक्की करून घेतली, भाजपमधल्या पक्षश्रेष्ठींचा रोष ओढवून घेतला, एवढं सगळं करून सुद्धा जर पुढची ड्रायव्हिंग सीट मिळतच नसेल आणि कायम वडापमध्ये बसल्यासारखं मागे दाटीवाटीत बसावं लागत असेल तर बहीण म्हणून आपल्याला वाईट वाटणं फार स्वाभाविक आहे. म्हणून भावाला कळावं म्हणून आपण आपलं उगं एक एक गोडी गुलाबीच्या भाषेत सांगायचा प्रयत्न केला, बाकी काही नाही.
म्हणजे वडाप सरकार झाले का आता हे? पहिले तीन.
अहो वडापच की आमच्याकडे, हे बघा, 3 सीटवर जर 4 माणसं बसली तर ती वडापमध्येच बसतात, लक्झरियस गाडीमध्ये तशी माणसं बसत नाहीत. बरं, अडचण अशी आहे की बसलेली माणसं कोण आहेत? 2 DCM क्वालिटीची माणसं आहेत, आणि DCM क्वालिटीच्या माणसासोबत बसतोय कोण? गिरीश महाजनांसारखा माणूस DCMच्या सोबत बसावं हे गिरीश महाजनांचं प्रमोशन आहे की DCMचं डिमोशन आहे, हा विचार करण्यासारखा मुद्दा आहे. तर आपल्याला वाईट वाटतं ना की अरे आपली भाऊ DCM झालेले आहेत, उपमुख्यमंत्री आहेत, आणि उपमुख्यमंत्री भावाला, एवढ्या मोठ्या आपल्या उपमुख्यमंत्री भावंडांना महाजन सोबत बसावं लागावं, गिरीश महाजन सोबत, हे वाईट आहे, हे फार चुकीचं आहे, वाईट वाटतं आपल्याला याचं.
उलट आपुलकी दिसून येत नाही का त्या तिघांमध्ये? एवढ्या दाटीवाटीत सगळे एकत्र बसतायत, तक्रार नाही, काय नाही.
काय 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 म्हणताय?
आपुलकी दिसून येत नाही का तिघांमध्ये? तक्रार नाही, एकमेकाला सांभाळून घेतात.
अहो आपुलकी मी समजू शकते, पण ती कधी असते की एखाद्याकडे साधनच नाहीत बाबा, एखाद्याकडे साधनच नाही आहेत आणि म्हणून ते ॲडजस्टमेंट करतात तेव्हा आपुलकी असते. अहो सन्माननीय अजितदादांनी त्यांच्या प्रत्येक जिल्हाध्यक्षाला स्वतंत्र इनोव्हा दिली आहे, तर त्यांच्याकडे स्वतःसाठी गाडी असणार नाही काय? काहीतरीच बोलता राव. हा काय म्हणजे पटण्यासारखं बोला ना. हे पुन्हा तेच झालं की देवेंद्र भाऊंना ईमेल किंवा डायरेक्ट फोन करता येत होता, तरी त्यांनी दादांच्यासाठी पत्र लिहिलं. हे पटतंय का आपल्याला? म्हणजे शिंदे साहेब असतील किंवा हे वेळोवेळी असं राष्ट्रवादी काँग्रेसला किंवा या सगळ्यांना खाली दाखवण्याचा प्रयत्न करतात, याच्यामध्ये देवेंद्र भाऊंना खाली दाखवण्याचा प्रयत्न केला, हे वाईट आहे. मला नाही आवडलं की देवेंद्र भाऊंना अशा पद्धतीने इतक्या दाटीवाटीत. बरं माणूस बघा, त्या माणूस म्हणजे असं कसं, असं नाही, म्हणजे जागा किती लागेल काय नाही, काहीतरीच काय.
देवेंद्र फडणवीस आज असं म्हणालेत की मुंबईमध्ये रेडे मोकाट सुटलेले आहेत, त्यांचा बंदोबस्त करावा लागणार आहे.
संजय राऊतांवर असं.
हा ऐका ऐका ऐका, पण त्याला जोडून मी आज आठवण करून दिली पाहिजे.
खूप आधी जेव्हा नवस फेडायला लोक गेले होते ना तिकडे, तर त्यावेळेला शिंदे गटातलेच लोक स्वतःबद्दल बोलून घेताना स्वतःलाच रेडे म्हणून घेत होते की हो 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 आम्ही रेडे आहोत आणि आम्ही तिकडे चाललो आहोत. तर मग आता हे कोणते रेडे मोकाट सुटलेत, हे कोणत्या याच्यातल्या रेड्यांबद्दल बोलत आहेत ते आपल्याला माहीत नाही. त्यामुळे उगाच आपण स्वतःवर ओढून घेण्यात अर्थ नाही. कदाचित ते त्यांच्या त्यांच्यातली जुंपली असेल तर जुंपू देत बापुढे, आपल्याला काय घेणं आहे त्याचं.
तुमच्या मागे एक व्यंगचित्र आहे, त्याच्यामध्ये तीर्थक्षेत्र बारामतीचे शनिदेव असं म्हटलंय आणि वाईट काळात त्यांचं दर्शन घ्यायला लागतं असा काहीतरी आशय आहे, त्याच्यावरती तुमची काय कॉमेंट आहे?
नाही नाही, त्याच्यावर तर कॉमेंट करूच या करूया, पण त्याहीपेक्षा ते चल रे खोक्या टुनुक टुनुक त्याच्यावर ऐकायला तुम्हाला जास्त आवडेल असं मला वाटते. कारण मला ते हे तुम्हाला आवडलं असेल, मला ते जास्त आवडले ना, त्यामुळे मला काय आवडलं ते मी सांगितलं पाहिजे.
नाही,
आणि बघा ना इकडे हे बघा, हे राजमार्ग रिव्हेन्यू फंड किती सुंदर आहे बरं, की दोन पायांच्या मधनं कार जाते, हे हे भारी आहे. हे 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 चित्र फार विचार करण्यासारखं आहे. तिकडे बघा बरं ते काहीतरी आयत्या आयत्या बिळात आयत्या घरात, ही फार सुंदर सुंदर आहेत. मला वाटतं अमित पापळने प्रत्येक ठिकाणी ज्या पद्धतीने भाष्य केलंय ते फार काबिले तारीफ आहे, कौतुक आहे चित्रकाराचं.
ते तुम्हाला आवडलं नाही का असं म्हणजे का हे तर आम्ही पण बघितलं, म्हणजे तुमच्या आधी येऊन बघितलं, हा ते आवडले, आम्हालाही आवडली ती, हा पण हा म्हणजे तुमची
ते मार्मिक भाष्य आवडले नाही.
ताई, आम्हाला सगळेच आवडले, तुम्हाला कुठले नाही आवडले तेवढं सांगा.
तुमच्याकडे विशेष दृष्टी आहे, विशेष विशेष दृष्टी.
ते नाही आवडले का? राजकारणातले शनिदेव नाही आवडले?
कुठले?
राज.
शरद पवार.
पण राजकारणातल्या शनी काय मी आता काल त्या दिवशी कोणाच्या संदर्भाने ऐकली होती, शनिदेव पनोती याच्या संदर्भाने भाजप भक्तांकडून जे आलं होतं ना नरेशन, ते फार महत्त्वाचं आहे की शनीसुद्धा चांगला असतो, शनी ताकदवर असतो, ताकदवर शनीला सगळे घाबरून असतात. आणि त्याच्यात अजून एक, हां बरं झालं, अमित पापळांनी एक चित्र तिकडे फार चांगलं केलेलं आहे, फार सुंदर आहे. त्याचा आशय असा आहे की भाजपमुक्त काँग्रेसमुक्त महाराष्ट्र करायचा का नाही ते नंतर ठरवा, पण देवेंद्रजी आधी तुमचं भाषण ठाकरे मुक्त करा. ज्यांचं भाषणच ठाकरे मुक्त झालेलं नाही ते काय दुसऱ्यांना काँग्रेसमुक्त महाराष्ट्राची भाषा करतात. तर मला वाटतं की पापळ भारी माणूस आहे, भारी चित्र काढली आहेत सगळी.
Thank you.
Okay,
एक मिनिट, बालगंधर्वचं विचारायचं होतं तेव्हा नितीन करीर असेही बोललेत की सगळं काही ठरलेलं आहे, सगळी प्रोसेस ही होत आलेली आहे आणि लवकर सगळा निर्णय होईल.
हा सगळं काही ठरलेलं आहे, म्हणजे टेंडर कुणाला द्यायचं ते ठरलेलं आहे, कंत्राट कुणाला द्यायचं ठरलेलं आहे, कमिशन किती खायचं तेही ठरलेलं आहे, रेट कसे काढायचे तेही ठरलेलं आहे, सगळं ठरलेलं आहे. फक्त 3 वर्षामध्ये इथे जे कलाकार किंवा या बालगंधर्ववर ज्यांची सगळ्यांची अर्थव्यवस्था अवलंबून आहे असे सगळे कारागीर, कामगार, नाट्यसंस्था, निर्मिती संस्था या सगळ्यांचं काय करायचं एवढं फक्त ठरलेलं नाही. बाकी धनिकांचं आणि भांडवलदारांचं सगळं ठरलेलं आहे.
आपले पुण्यातले एक बंधू काँग्रेसचे आमदार रवींद्र धंगेकर खासदारकीची जोरदार तयारी करतायत. सध्या तर एक दिया राम के नाम पण सुरू आहे सगळीकडे. त्यांना तुमच्या काय शुभेच्छा आहेत का?
शुभेच्छा आहेत, भाऊ आहे. अहो मी तर काल एवढं पण म्हटलं, माझी जरी कल्याणच्या लोकसभेची चर्चा झाली तरी सुद्धा मी म्हटलं की माझा भाचा श्रीकांत शिंदेचा खेळ चांगला व्हावा, त्याला सुद्धा शुभेच्छा. आपण खिलाडू वृत्तीने राहिलं पाहिजे. आम्ही आमच्यामध्ये आणि शिंदे गटामध्ये एक फरक आहे. अभिजातता अभिजातताच असते. आम्ही ज्यांना आम्ही असं उसणं दिलंय ना ते आम्ही परत मागत नाही. आम्ही माणसं चोरणारी नाही, आम्ही माणसं पेरणारी आहोत. पेरण्याची कला आमच्याकडे आहे. चोरून जरी देवेंद्रजींनी माणसं नेली असली तरी आमची पेरण्याची कला, सन्मान्य पक्षप्रमुखांची माणसं पेरण्याची कला ते कधीच चोरू शकणार नाही. त्यामुळे त्याचं काही वाटत नाही. मी निश्चितपणे रवींद्र धंगेकरांना शुभेच्छा.
महायुतीमध्ये जे पक्षप्रवेश होतात त्यावर उदयनराजे देवेंद्र फडणवीसांना असं म्हणाले, या महायुतीच्या या सगळ्या रणजी टीममध्ये आम्हालाही ठेवा, नाही तर विसरून जाल, आम्ही आहोत तुमच्यासोबत.
आणि हे वाईट आहे. उदयनराजेंसारख्या माणसाला हे आठवण करून देण्यासाठी अशा पद्धतीचं वाक्य वापरावं लागावं हे वाईट आहे. आणि मला पुन्हा एकदा आदरणीय पवार साहेबांचं ते वाक्य या निमित्ताने आठवण करून द्यावं लागेल मीडियाला की ते असं म्हणाले होते की एक काळ होता की छत्रपती पेशव्यांची नेमणूक करत होते आणि एक आता परिस्थिती आली की पेशवे छत्रपतींची नेमणूक करायला लागले. पुन्हा एकदा म्हणजे उदयनराजेंचं वाक्य या निमित्ताने आणि तो संदर्भ हा फार गंभीर आहे आणि हे फार महत्त्वाचं आहे. पण इतरांच्या पक्षप्रवेशांबद्दल बोलण्यापेक्षा मला असं वाटतं की मी माझ्या पक्षाबद्दल बोलावं. निश्चितपणे येणाऱ्या 4-8 दिवसात मराठी चित्रपटसृष्टीतलं एक मराठी आणि हिंदी अशा दोन्ही चित्रपटसृष्टीतलं एक चांगलं मोठं चर्चेतलं नाव पक्षामध्ये सामील झालेलं दिसेल.
ओके.